उठा उठा, दिवाळी आली.
कोकम आज पिणार आहोत. आज आपण पिणार आहोत सकाळ सकाळ कोकम सरबत.
आना चाहते हो. हाय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही चाललो फिरायला मुंबईत. ती गँग आहे पुढं जी फुल एन्जॉय करणार आहोत.
मजा करायला.
गर्दी पण भरपूर आहे. काउंटरला तिकीट भेटेल का आपल्या? हा भाई, काम करू ना, असंच जाऊ आपण. भरपूर आहे गर्दी. अरे सुशील उठलाय का बघा, सुशील उठला झालं. आपण कुठे झोपलेलेच असतो. गावाला ना पारच आहे. सुजल कुठं आहे? सुजल, सुजल येतोय बाबा. इंडियाचा बाबा हे घातला नाही.
निघाले.
शर्ट दुसरा घाल शर्ट. काय हो, ह्यांना उठवायला लागते घरात जाऊन.
गवळणी गाराणे सांगती.
आता आम्ही जाणार आहोत मुंबईला.
तुमच्या 4 वाजता मी उठलोय, फक्त मी अर्धा झोपलो म्हणून उशीर.
मी सगळ्यांना कॉल लावले म्हणून तुम्ही उठलात, नाही तर उठला कोण उठला नव्हता.
मी कधीच उठलो होतो.
काय नाही, मी उठवले तुम्हाला.
ठीक आहे.
12:30 वाजले आत्ताशी, 7:30ची ट्रेन आहे, 2 तास आहेत आपल्याकडे.
2 तास आहे, झोपून जाऊ.
नाहीतर काय, चादर बिदर आणले इथं गाडावर.
झोपून जाऊ. कण बघ असला चमकतोय मग.
कोणाच आहे?
भाव.
वसंत.
स्टोअर
लाईटिंग अशी गेली की नाव दाखवून टाकली.
झाकून गेला लाइटिंग मध्ये.
प्राजक्ता.
एवढा प्रकाश पडला आहे.
गोल्ड लोन आयो, गोल्ड लोन पण काढून देतात.
गोल्डन श्रीराम फायनान्स.
उठा उठा, दिवाळी आली.
कोकम आज पिणार आहोत. आज आपण पिणार आहोत सकाळ सकाळ कोकम सरबत.
आना चाहते हो.
तर घेऊन तरी येताना.
काय जावळाचं फील.
स्वतःच्याच दुकानात चोरी करताना भेटला एक. तर चला आपल्यासोबत तर गौरव सांभाळून घ्या.
बोट सोडू नको, कुठला पण पकड बोट.
गाडी आली, गाडी. गाडीत बस आपण. नाही, बहादूर शाखात उतरव ना, उतरू आपण. पहिल्यांदा येतोय, पोरांचा हात कधीच सोडू नको. मेन म्हणजे मयूचा.
1.5 महिना एकटा.
आम्ही बाबा घरात झोपणार आहोत.
नाही, मी फिरवतो तुला मुंबई. मला काहीच माहित नाही, पण तुला फिरवणार मुंबई.
ट्रेन मध्ये टाकतो एका
तुला भीक मागा लावीन पण मुंबई फिरवीन, लक्षात ठेव.
याला
ट्रेन मध्ये टाकायची, जायचं कुठं? रिचार्ज नाही याच्याकडे, एकाकडे रिचार्ज नाही याच्याकडं.
गौऱ्याने शर्ट भारी घातला नाही, फक्त चुरलेला घातला नाही.
फक्त हर
गौऱ्या कुडकुडे.
कुडकुडे कुडकुडे
गौऱ्याचा डाग गेला नाही डोळ्याचा, तरी बोललो होतो त्या अंडी तळू नको, अंडी तळून जो वाट लावला ना पूर्वी.
अंडा फुटला, गौऱ्या उठला.
आम्हाला वडा भेटला. ए ते दोघं जण पाठी बसले.
कुडकुडे.
बघ इथे सगळं. आता आम्ही बाजरी शेकला आलोय.
आयरन दिलेला पाण्यात त्या गर्दीत
आता इथनं रिक्षा पकडायची आणि गप स्टेशनला जायचं.
फाटलेली ना अशी.
पैसे दिलेत काय? चला
काय सुबह हो गई है, चलते हैं चाय पीने.
चला आता चाय पिणे. चंदनी चाचा पण मार
काय
नाही. पुढं पुढं जाऊ रे, डायरेक्ट स्टेशनवर जाऊ. स्टेशनला खाऊ काहीतरी. स्टेशनचा वडापाव बरोबर लागतो.
काय गौऱ्या, कसं वाटतंय?
गौऱ्या
केबिनला बसलाय एकदम.
केबिनला बसलायस.
अरे गौऱ्या बोल काय.
गौऱ्या बोल, शांत बसू नको रे.
ऍक्टिव्ह रे.
मम्मीने पैसे दिला नाहीत गौऱ्या, रिचार्ज मार. आणि हरवला बिरवलास तर मयूचा
अजिबात अजिबात कॉल करू नको कोणाला, डायरेक्ट
पोलीस स्टेशनला जा
पोलीस स्टेशन सांग, मला सांग, सांग मला 30 रुपयात कोकणात जायचंय.
आणि कंप्लेंट कर. आणि याच्यापर्यंत मला इथे ठेवून गेला विषय क्लोज.
ये चोपडे नावान कंप्लेंट कर.
तुला फ्री सोडतील बघा, त्या पोलिसांनी तुला अटक केली आणि त्याची गाडी न्यायची रे.
हा मग एकदम VIP.
कुठल्या पण पोलीस स्टेशनला जा, तुला घरात आणून सोडतील.
आणि
जर आम्ही जर नाही भेटलो तरी
हो, पहिला मार खायला लागेल, पहिला मार खायला लागेल.
पहिला आम्हाला रेटव रेटव रेटवतील.
सुचवतील तुला बाई.
फक्त आमची नावं नको फोडू.
एकच नाव, हेच चोपडे.
येत जा पुढे. आपण आज कुठे जायला भेटणार नाही.
भरपूर माणसं आली.
पुढे पुढे चल. एक उडण गरम लावून येतो एक साटकन 2-3 सुट्टीला वळले ना की काम आला, याला चेहरा सोडायला लागते सगळा.
हे असं का
नाकान
बेसन ओढतो बेसन. खरे आहेत काय?
खरं नाही त्यालाच बोलले.
चालते केस आले.
बापू बोलले तर दुनिया वाद येतात.
बापू बोले तो इंडिया का वो आदमी था जिसने अंग्रेजों की वाट लगा.
खरे खरे. कुठला भाज्या?
Cotton
Cotton green, cotton candy.
आपलं कोण हे आहे काय? येतील माहिती.
रेटिंग मायनस पण आहे काय?
गौऱ्याला
गावऱ्याला बनवायची काय? सुट्ट्या बाजाराला.
आता कशा निमित्ताने
हा?
जाताय फिरायला? अरे कधी <laughs> एकदम 5 जण आहे.
असंच पैसा पैसा पैसा.
मग.
तिकीट काढून झालंय, आता त्यांना फिरायला नेतो.
तू आम्हाला नेणार फिरायला. तुला फिरते तो काही तिकीट ठेवतो, तुला फिरते तो काही.
गौरव मला सांगायला लागलाय, तू पहिल्यांदा आलायस आमच्यासोबत.
साईडला इकडे नाही.
हा, फक्त स्टेशनवर चालतात.
मयो, ए मयो, यांना घेऊन चल शिरगाव.
आता वाजले ना.
हा खायला देस ना. या
ए, सेफ्टी,
वडापाव मला नको वडापाव.
ए सेफ्टी अडकू काय?
लेबल लाव.
ए यश, लेबल लावू घ्यायला.
ए लेबल लाव, रेट फिक्स होतील.
पकड पकड, जर लेबल लावतो याला.
हो चहा घेतो.
मग जाऊ दे.
1090 सोल्ड.
ए मग आता कुठं जायचंय माहिती ना आपल्याला? जोरात टोक.
जोरात टोक चालू झालं तर झाला. थांब आहे, थांब.
आम्ही रोका नाही होणार तो मयो.
का नाही होणार.
परशुराम घाट. आम्हाला जागा नाही भेटले बसायला तर आम्ही खेड आहे मित्रा, ह्या खेडमध्ये खूप काही होऊ शकत.
खूप काही परत फेड केलं जातं.
आणि ह्याच्या खाली म्हणजे चिपळूण आहे, ह्याच्या खाली चिपळूण आहे.
या खाली बादशांचं गाव आहे सगळं. इथून खाली जे गावं लागतात ती बादशांची गाव आहे, लक्षात ठेवा. हा एक बादशाह आहे.
आमचा हा एक बादशाह.
आपल्या चिपळूण तालुक्यात आता क्रिकेटमध्ये एवढं मोठं नाव आहे की भाई आज पण क्रिकेटचं स्पीड घालून आला.
हो, तू तुझे देव बाहेर येतील लगेच, प्रसन्न होतील.
छातीतले लगेच तुला देव देव लगेच तुला
तो हाणू
दाखवू दाखवू दाखवू.
ओम नमो श्री विश्वकर्माय नमः असं एवढंच बोलायचं बस.
नको नको. देव तुझे ह्याचे देव बघायचेत काय तुम्हाला? दाखव
नाही, मी कोणाला पण नाही दाखवत, कोणाला पण नाही दाखवत.
आता नाही, उद्याच्या ब्लॉग मध्ये, उद्याच्या ब्लॉग मध्ये दाखवलं.
उद्याच्या ब्लॉग मध्ये आपण देव दाखवू.
हा झोपला की याच्या छातीतले जीव चेक करायचे आपल्याला किती आहेत ते.
छातीचे चार देव आहेत,
शाळेत कुठले नील, नितीन, मुकेश आणि अर्जुन.
जय विजय असणारच खाली.
अर्जुन दादा ना तुमच्या मित्र वंदे भारत जरा जरा पुढे आली नसती तर काय झालं असा?
वंदे भारत मित्रांनो, हे आहे.
चिपळूणची माणसांना जरा लोक
अरे काका फिरवा उलटी
चिपळूण जाऊ दे, चिपळूण जाऊ दे.
उलटी फिरवा.
तिकडे जायचं आम्हाला. स्किल बघ.
मला पण वाटतं असा धंदा टाकावा, पण मग आपण दोघं जण टाकू. तिघात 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 एक तिघात एक
पैसा.
तू चार मला विकून दाखव फक्त, करायचं सोड.
बघा ते ह्याला गोजाला बोलवायला लागेल मग.
हे किती 5 ना?
काका मला 5 द्या, 5.
भेळ कशी दिली?
काकाने हात टाकला आतमध्ये, हे बघ
कुठलं तरी हे आहे डोरेमॉनचा दरवाजा वाटतात.
धातू काढतायत जमिनीत ना आतमध्ये वाकून.
खाली काय बघ
खजाना, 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 खजाना.
शेव काढली
हे नवीन काय तुझं?
2 मिनिटं थांबायचं, जागा नाही.
आळूशी येऊ.
हे पॉपकॉर्न आहे, पॉपकॉर्न आहे. कुठं आहे?
अरे देणार ते, खाली खजाना भरपूर आहे.
हे गोजाला पाहिजे तिकडे. गोजा, हे गोजा
ए गोजा आता आलेला आहे, खूप गर्दी होती. चला वैतागले आता. गोजा आम्हाला शिवडीला घेऊन जातोय, त्याला पण माहित नाही ट्रेन कुठे लागते ती. जा तुला नक्की माहिती ना कुठं आहे ट्रेन?
अरे आली नाही, चापते बी नाही.
आली नाही इथे लागते.
पहिले पाणी पिऊया मग बघू सगळं.
कुठे आहेत ते? मग तुम्हाला कसं वाटलं एवढा पब्लिक बघून आज? गावरे शांत होता बाबा. त्या पोरगा कसा मला पाठ सोडायला मागत होता काय नुसता, ए सोड नको नको नको, अरे सोड.
त्याला दोन घे, सात दोन हे घे.
आमची ट्रेन लागले आणि तुम्ही तिकडे ट्रेन लागली. चला जाऊया का? चला चला, ए चला लवकर, सुटणार नाही ती. आता आलेला कॉटन ग्रीनला. आता इकडनं सुजलच्या मामाकडे जायचं आहे. मामाकडे पूजा आहे त्याच्या. पूजा अजून किती लांब आहे इथनं? हो 5
5 मिनिट.
जास्त इथून जरा रुपाच्याकडे जातो, इकडून येतो मला.
मिनिटं. इथनं कृपा इकडे जायला लागणार आहे.
काय होणार आहे?
वैतागलाय बघ, माझे
हो आणि मी काय बोलतोय,
वैतागलं म्हणजे
पाय दुखायला लागले, बेकार पाय. लाईट कुठे गेला?
गाईड गाईड थांबा, गाईड हळू चला.
चला चला पुढे. आता टॅक्सी पकडायची इथून. म्हणजे टॅक्सी कुठली पकडायची ही? गावाकडे असला हा पोरगा, गावाकडे असला की पोती घेत नाही. आता मुंबईत आहे तर पोती घेतोय. हा बघ आता सगळं सामान न्यायला आलाय. तर आता आम्ही
जा जा बस, जा रे बस.
गावरा जा. आम्ही सुजलच्या मावशी तिथे जाणार आहोत, कारण तिथे सिरियल वगैरे शूट होतात, पिक्चर वगैरे हो होतात ना. आता इथे गेले लहान पोरांनी किल्ला बघू शकता. बिल्डिंग बघा केवढी आहे.
बिल्डिंग बघ एवढी जर पडली तर काय?
क्रॉस बिल्डिंग बांधलं नाही, बांधकाम एक चोपडीन घेतला नव्हता. बेबे इथनं ह्या नंतर तुम्हाला घेऊन जाणार मी.
कमा कमा हिवी.
आम्हाला दुबई तिकीट भेटलेले आहेत. आमची फ्लाईट आज तिकडून येतच आहे.
आता मी वडापने जाणार राहू.
आणि अशी किती आमची 25 रुपये इथून शिरगाव.
आम्या हे गौराची आयटम बघ कशी बघते तुझी चायनीज वाली.
तर यांना मी तिकीट काढून दिले दुबईची, तर हे बोलतात मला वडाप मधून फिरायचंय. आता त्यांना बोलतोय चला ट्रेन मधून तुम्हाला सोडतो, नको बोलतायत.
मला वाडावरनीच फिरायचंय अख्खी दुबई.
फायनली आम्ही आता ठाण्यात पोहोचलेलो आहे.
खूप गर्दी होती.
खूप गर्दी होती. आता गावा कुठे थांबलो तो?
हो तिथं आहे. त्याला पुढे पाठवले त्याला.
ट्राफिक बघा काय लागलाय, भरपूर ट्राफिक आहे.